काय परिस्थिती आहे सध्याची? शाळा एकीकडे, परंतु ह्या शाळेच्या कडे तसं पाहायला गेलं तर गार्डन असणं महत्त्वाचं असतं, पण गार्डनपेक्षा यांना गटारीचा वास घेत दिवसभर इथं शाळा शिकावी लागते.
गेले 8 वर्ष झाले मी या मागणीसाठी आहे ना प्रशासनाशी पत्रव्यवहार करत आहे. कमीत कमी 10 ते 12 वेळा पेपरला सुद्धा याच्या न्यूज झालेल्या आहेत, पण याच्यावरती प्रशासनाने कुठलाही तोडगा काढलेला नाही.
इसका बहुत बास आता है, आते जाते अच्छा नहीं लगता है तो उधर से हम लोग जाते हैं.
उधर से जाते हो?
हाँ, ये इधर से जाने में इसका बहुत बदबू आते है. इसको बंद करो, ये बंद होना चाहिए.
बंद होना चाहिए ऊपर से.
हाँ.
की नैसर्गिक नाल्यामधून पावसाचंच पाणी गेलं पाहिजे, पण प्रशासन याच्यावरती पूर्ण दुर्लक्ष करतंय आणि म्हणून स्वाक्षरी मोहीम घेण्याची आणि इथपर्यंत येण्याची गरज आहे.
कधी झाला निधी मंजूर? नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही Pimpri-Chinchwad शहरातील भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 2मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये तसं पाहिलं गेलं तर आपण बघतोय की अनेक समस्यांचा डोंगर सध्या या भागामध्ये असलेला पाहायला मिळून येतोय. कारण सध्या आपण पाहिलं की या ठिकाणी जे काही राज्यकर्ते होते, राज्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर इथला विकास झाला आहे का ह्या प्रश्नावरती सध्या आम्ही बोलतोय. कारण या प्रभाग क्रमांक 2मध्ये माझ्या पाठीमागल्या साईडला जर तुम्ही पाहत जर असाल तर हे सगळे शाळकरी मुलं आहेत. साई जीवन प्राथमिक विद्यालय या विद्यालयाच्या प्रांगणात आलोय आम्ही. खरं तर तसं बघायला गेलं तर यांच्या ह्या मॅडमच्या पाठीमागून तसं साईडला जर गेलं, ही पूर्ण संपूर्ण शाळेला गटारीचं जे आहे ते पूर्ण वेढा पडलेला आहे आणि दररोज मुलं या शाळेमध्ये वर्षानुवर्ष शिकतायत. खरं तर जे पालक आहेत ते पालकसुद्धा या ठिकाणी येतात. जोपर्यंत आपला मुलगा शाळेतून बाहेर गेटच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्या मुलाला घेण्यासाठी पालक वाट पाहत असतात आणि अक्षरशः त्या पालकांनासुद्धा आणि त्या मुलांनासुद्धा गटारीचा जो वास आहे तो सहन करावा लागतोय. आणि इथली मुलं देखील, जे शाळेतली मुलं आहेत ते देखील आजारी पडत आहेत. खरं तर इथल्या मुख्याध्यापिका आहेत माझ्यासोबत. ताई, मॅडम, खरं तर तुम्ही वर्षानुवर्ष इथं म्हणजे मुलांना शिकवताय, पालकसुद्धा येतात, एवढा घाण वास येतोय, सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही दिवसभर इथं थांबताय, कशी परिस्थिती इथली?
सर, इथे तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित आहे. मग मी तर आता एक वर्ष झाले या शाळेत आलेली आहे. इथे बाहेर उघडा नाला आहे, त्याबाबत आम्ही क प्रभागाशी संपर्क साधला होता. कागदपत्रांचा व्यवहारही केलेला आहे. क प्रभागाचे आरोग्य अधिकारी येऊन सर्व पाहणी करून सर्वेक्षण करून गेलेले आहेत. मुलांना याचा त्रास होणारच आहे, कारण सतत गटार, कारण सगळं डास आहेत, मच्छर आणि वास याचा खूप खूप लागणारच आहे असं आम्हाला आश्वासन दिलंय त्या क प्रभागातल्या लोकांनी, आरोग्य अधिकारी आले होते.
त्रास होणार याचा हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. कोणी दिलं आश्वासन तुम्हाला? क प्रभागातल्या लोकांनी दिलंय. मग किती वर्षापासून आश्वासन दिलं जात आहे?
नाही, आत्ताच काल परवा आले, शाळा नवीन आहे.
शाळा नवीन आलेली आहे इकडं, नवीन आलेली शाळा.
नवीन आली शाळा, पण वर्षानुवर्ष ही गटार तशीच आहे. शाळा बांधताना ह्याचा विचार केला पाहिजे होता की नाही?
हो, पाहिजे होता.
केला पाहिजे होता विचार.
काय वाटतं तुम्ही देखील इथं मुख्याध्यापिका म्हणून कामकाज करताय, कसं वाटतं तुम्हाला?
मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आहे सर. <clears throat> कारण की वर्गात इतका वास येतो का मला प्रॉब्लेम येतो शिकवायला, टीचर्स पण कंप्लेंट करतात.
तुम्ही म्हणजे शाळेत शिकवत असताना सुद्धा मास्क लावून काम करता?
हो हो हो, मास्क लावून आम्हाला शिकवावं लागतं.
मास्क लावून शिकवावं लागतं.
हो, खूप वास येतो. आणि आता तर सध्या तर थंडी चालू आहे म्हणून इतका वास नाही आहे, पण जसं उन्हाळा सुरू होतो ना तर खूप वास येतो.
म्हणजे थंडीच्या दिवसात थोडं जरा म्हणजे वातावरण थोडं हवा थोडी स्लो चालते, त्याच्यामुळे ह्या दिवसात सुद्धा चांगल्या पद्धतीने वास येतो त्याचा, म्हणजे वास हा कंटिन्यू सुरू आहे, हा काय बंद झालेला नाही.
हो, कंटिन्यू.
मग काय वाटतं तुम्हाला, हे प्रश्न मिटला पाहिजे होता?
हो, मिटला पाहिजे होता सर.
खरं तर हे सगळे शाळकरी मुलं आहेत इथले, वर्षानुवर्ष इथं शाळेमध्ये येत आहेत, शिक्षण घेत आहेत, पालक आहेत माझ्यासोबत. ताई, तुम्ही तुमच्या पाल्याला शाळेत सोडायला येत आहे, गेटवरती तुम्ही थांबताय वेट करत, तो पण एक गटारीचा वास असाच येतो.
गटारीचा वास तर गटारीचा वास येतो, पण म्हणजे डबे जेव्हा मुलं खातात तेव्हा तर खूप घाण होतं.
बोला बोला, मध्ये येऊ नका.
त्यांनी कसं खायचं काय ते प्रश्न सोडलाच पाहिजे.
बरोबर आहे, प्रश्न सुटलाच पाहिजे.
डबा हो, सुटला पाहिजे.
म्हणजे आपण एवढं मुलांना घरून डब्बा एवढा स्वादिष्ट जरी दिला तरी इथं ते घाण वास पोटामध्ये जातो, त्यामुळे आजारी पडतात, आजारी पडतात.
मुलं हो घरून वासामुळे खाता येत नाही. हो, आजारी पडतात आणि वास पण खूप घाण येतो. जेवण पण जात नाही आणि जेवताना खूप घाण वास येतो.
हा प्रश्न मिटला पाहिजे, राज्यकर्त्याचं लक्ष पाहिजे,
हो, मिटलाच पाहिजे. हो, सगळ्यांचं लक्ष पाहिजेच.
प्रशासनाचं लक्ष पाहिजे.
हो, सगळ्यांचंच प्रशासन.
खरं तर आपण जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी म्हणजे माझ्या कॅमेरामॅनला सांगेल की हे सगळं चित्र जरा दाखवलं तर जरा बरं होईल, कारण हे चित्र आहे सध्या साई जीवन प्राथमिक विद्यालयाच्या गेटवरचं हे चित्र आहे. सगळे मुलं आहेत गेटवरती उभा राहतात आणि खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे पालक लोक इथं येतात आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी. वर्षानुवर्ष या ठिकाणी जे मुलं शाळेत शिकतात त्यांच्या आरोग्याचा धोका जो आहे तो या ठिकाणी निर्माण झाला आहे. खरं तर जाधववाडी या भागातून सध्या आपण पाहतोय की प्रतिनिधित्व करतायत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विशाल आहेर आहेत. भाऊ, तुम्ही देखील आज स्वाक्षरी मोहीम घेतली विद्यार्थ्यांची, विद्यार्थ्यांनी सुद्धा निषेध नोंदवला आहे त्याचा. विद्यार्थ्यांचंही म्हणणे की असं इथलं म्हणजे ही गटार बंदिस्त झाली पाहिजे होती. काय वाटतं तुम्हाला, वर्षानुवर्षी ही मोकळी अशीच आहे?
गेले 8 वर्ष झाले मी या मागणीसाठी आहे ना प्रशासनाशी पत्रव्यवहार करत आहे. कमीत कमी 10 ते 12 वेळा पेपरला सुद्धा याच्या न्यूज झालेल्या आहे, पण याच्यावरती प्रशासनाने कुठलाही तोडगा काढलेला नाही. हा जो नैसर्गिक नाला आहे तो आपल्या इथलं सहयोगनगरपासून चालू होतो तर इंद्रायणी नदीपर्यंत हा नाला येतो. ह्या नाल्यामध्ये, नैसर्गिक नाल्यामध्ये ड्रेनेजचं पाणी, घरातलं वापरातलं पाणी सोडलं जातं. त्यामुळं ते अस्वच्छ पाणी कुठल्याही प्रकारे बंद नलिकेद्वारा सोडता ओपन सोडल्यामुळे त्या ठिकाणी मच्छर, तुम्ही पाहिलं तर ड्रेनेजचं पाणी जर पाहिलं तर डायरेक्ट पिवळं पाणी या ठिकाणी.
अशा पद्धतीचं पाणी ह्या नाल्यातून एक 6 किलोमीटरचा पल्ला आहे, ह्या नाल्यातून जाते. ह्याच्यामध्ये बैठी घरं आहेत, ही साई जीवन प्राथमिक शाळा आहे, पुढे आहे ना सिल्वर सिटी आहे, देवराई सोसायटी आहे, त्याच्यानंतर पुढे गेलं तर Vishnu green, Vishnu Vihar, city pride school, अशा भरपूर या ठिकाणी लोकवस्तीच्या मधून हा नाला जातो. आमची प्रामुख्याने मागणी आहे की नैसर्गिक नाल्यामधून पावसाचंच पाणी गेलं पाहिजे, पण प्रशासन याच्यावरती पूर्ण दुर्लक्ष करतंय. आता मध्ये ज्यावेळेस मी पत्रव्यवहार वारंवार केल्यानंतर म्हणले की याच्यावरती निधी मंजूर झाला आहे, 1 महिन्यानंतर तुमचं काम चालू होईल. त्याच्यानंतर कुठल्याही 1 महिन्यानंतर त्याला होऊन 3 महिने झाले आणि म्हणून स्वाक्षरी मोहीम घेण्याची आणि इथपर्यंत येण्याची गरज लागली.
एक महिन्यात इलेक्शन होतील की मग? कधी झाला निधी मंजूर?
4 महिन्यापूर्वी ज्या स्थापत्य विभागाच्या रचना मॅडम आहे त्यांनी सांगितलं, पेपरला सुद्धा ती बातमी होती की याच्यावरती निधी मंजूर झाला आहे, लवकरात लवकर काम चालू होईल.
इथले खरं तर पाहिलं गेलं तर आता मला राहून राहून प्रश्न विचार असा वाटतोय की राज्यकर्त्यांच्या घरासमोर असे जर नाले जर असते तर बुजवले असते की मग?
हा, तेवढं तर काम त्यांनी 100% केलं असतं, कारण की
मग त्यांची मुलं आहे ती, मग ही दुसऱ्यांची मुलं नाहीत का?
तो तर तेवढा तर आहे ना, त्यांची मुलं आता तिकडं बाहेरच्या ह्याच्यात आहे ना शिकायला आहे, त्यांना काही तेवढी गरज वाटत नाही. सर्वसामान्यांची इथं या ठिकाणी आमच्या जाधववाडीमध्ये
आपलं म्हणलं की बाबून दुसऱ्याचं म्हणलं कार्ट,
100%
मग दुसऱ्या मुलाचा विचारच करायचा नाही.
नाही. आता ते जर विचार करत असत तर ही परिस्थिती राहिलीच नसती. तुम्ही विचार करा,
मग राज्यकर्त्यांच्या काळात विकास झालाच नाही.
नाही झाला म्हणायचं. 2019 साली म्हणजे लॉकडाऊन
मग याचं उत्तर या निवडणुकीच्या काळात मिळेल, नागरिक देतील उत्तर.
100% आता हे 100% आता हे विद्यार्थी हे घरी तर कंप्लीट करतच असेल ना 100%. आणि ते सांगत असेल आज हे पालक आहे, आज आहे ना ते दररोज या ठिकाणी येतात, एक एक तास बसतात आणि त्यांना आल्यानंतर आपल्या ना कुणाचे पालक हा तर होते, त्यांनी काय कामं केली सर्व समाजाला माहिती आहे, आम्ही त्याच्यावरती काय बोलण्याची गरज नाही राहिलेली.
महापौर आपल्या इथे होते की मग येणाऱ्या मत जे काही इलेक्शन आहे त्याच्यामध्ये हे नागरिक सगळे उत्तर देतील त्यांना.
100%.
काय परिस्थिती आहे सध्याची? शाळा एकीकडे, सगळे हे गेट आहे, हे सगळे मैदान आहे, सगळं ही शाळा देण्यात बांधण्यात आली आहे. परंतु ह्या शाळेच्याकडे तसं पाहिलं गेलं तर गार्डन असणं महत्त्वाचं असतं, पण गार्डनपेक्षा यांना गटारीचा वास, फुलांपेक्षा मुलं ही देवाघरची फुलं असं म्हटलं जातं, परंतु ह्या मुलांना अक्षरशः गटारीचा वास घेत दिवसभर इथं शाळा शिकावी लागते, हे दुर्दैव आहे. ताई, तुम्ही सुद्धा इथं प्रतिनिधित्व करताय. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून ही शाळा नवीन बांधलेली आहे, परंतु नवीन बांधत असताना जर स्ट्रक्चर उभा करत असताना हे देखील पाहणं महत्त्वाचं होतं की इथं साईडला पूर्णपणे वडा वाहतोय, त्या वड्यामध्ये नैसर्गिक पाणी न जाता याला गटारीचं पाणी सोडलं जातंय. आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, कसं पाहता?
हो, नक्कीच. हे काम पूर्ण म्हणजे हे जो नाला आहे तो बंदिस्त केला पाहिजे होता, कारण लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही खूप महत्त्वाचा विषय आहे.
सत्तेत असताना सुद्धा काम होत नाही ती, सत्तेत असताना सुद्धा काम होत नाही ती.
सत्तेत असतानाही होत नाही आणि असाही होत नाही. खरं पाहायला गेलं तर प्रशासनाची ही जबाबदारी आहे की ते काम पूर्ण करून घ्यायचं.
नक्कीच
शाळेच्या शिक्षकांनी आमचे बंधू विशाल भाऊ आहेर आहेत त्यांच्याकडे मागणी केली होती आणि त्या मागणीची त्यांनी पुरेपूर त्याच्याकडे लक्ष देत प्रशासनाकडे या ठिकाणी मागणी केलेली आहे, पण त्यांच्या मागणीला कुठलीही दाद देत नाहीयेत.
ह्याचा सर्वांचा निषेध करताय, निषेध करताय याचा
सर्व पालक असतील, सर्व इथं राहणारे नागरिक असतील, या घटनेचा निषेध करत आहेत.
प्रशासन या घटनेचा निषेध करताय. नक्कीच सगळे पालक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत काय परिस्थिती इथली. ताई, तुम्ही इथं मुलाला सोडा येता शाळेत, गटारीचा वास येतो का?
हा, येतो ना.
काय वाटतं हे सगळे म्हणजे दिवसभर मुलांना अशा पद्धतीनं आपण किती मुलांना खूप जपतो, परंतु शाळेत आलं की म्हणजे त्यांची मनस्थिती खूप वेगळी होती.
हो, ते मदत असतात तरी पण आम्ही पालक सर्व बाहेर बसताना तरी पण आम्हाला तर एवढा वास येते, लेकरायला तर किती यायला पाहिजे. म्हणजे नाही का, दुपारी शाळा सुट्टी डब्बा पण बाहेरच खातात.
मग याला जबाबदार कोण, काय वाटतं तुम्हाला?
आता काय वाटतं.
हा, मग राज्यकर्त्यांनी हे प्रश्न मार्गी लावणं गरजेचे होते.
हा, आहे ना.
काय वाटतं, किती गटारीचा वास येतो?
येतो ना, लय घाण येतो, वास येतो.
हा, स्वच्छता आहे ह्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये स्वच्छता आहे का कुठं?
स्वच्छता ठेवाय पाहिजे चांगलं. हा. नाही ना.
नाही ना. मग जो आपल्या प्रभागाचा विकास करेल या वर्षी त्यालाच निवडून देणार का?
हा.
हा,
हा, येईन ना.
खरं तर हे वर्षानुवर्ष म्हणजे स्ट्रक्चर जरी नवीन जरी असलं तरी. बाळा, तू शाळेत शिकते, वास येतो का?
हा. हा.
किती वास येतो?
लय.
लय वास येतो. मग काय वाटतं, प्रश्न मिटला पाहिजे?
हा.
म्हणजे डबा वगैरे खाताना कसा वास येतो?
गटारीचा येतो वास.
गटारीचा वास येतो. एवढं स्वादिष्ट जरी मम्मीनं अन्न जरी बनवून दिलं डब्यामध्ये तरी वास घाण येतो.
हा.
हे खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे विद्यार्थी आहेत, साई जीवन विद्यालयातील हे सगळे विद्यार्थी आहेत. वर्षानुवर्ष या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेतात, खरं तर या विद्यार्थ्यांना जो आहे तो इथला वास सहन करावा लागतोय, घाण वास आहे, सहन करावा लागतोय. पालक आहेत माझ्यासोबत. क्या यहाँ पे बच्चों को स्कूल में छोड़ने के लिए आते हो, यहाँ पे जो गटर है, खुली गटर है, उसका बास आता है?
तो ये हाँ, ये खुली गटर, इसका बहुत बास आता है, आते जाते अच्छा नहीं लगता है तो उधर से हम लोग जाते हैं।
उधर से जाते हो,
हाँ, ये इधर से जाने में इसका बहुत बदबू आते है।
बहुत बहुत बात है.
हाँ,
क्या लगता है ये काम होना चाहिए?
नहीं, ये इसको बंद करो, ये बंद होना चाहिए।
बंद होना चाहिए ऊपर से.
हाँ हाँ, और एक बात, इधर आती हूँ ना, इधर से जाते आते मैं यहाँ से लेके वहाँ तक ट्रक लगा रहता है, ये भी हमको ठीक नहीं लगता क्योंकि बच्चों को लेने के बाद उधर से जाना पड़ता है। इसके बदबू हाँ, ये बदबू की वजह से उधर से जाती हूँ तो ट्रक रहता है, आधा रोड उससे ही कैप्चर रहता है तो आधा में जाना पड़ता है।
प्रभाग क्रमांक में समस्या बहुत बड़ी है,
फिर सब में हाँ,
आधा में जाना पड़ता है. रास्ता बड़ा हो गया है लेकिन ठीक नहीं है.
ठीक नहीं है, नहीं है, ये ट्रक लगाना भी सही नहीं है और ये भी सही नहीं है।
प्रभाग क्रमांक 2 में विकास नहीं हुआ है.
नहीं।
खरं तर हे सगळे पालक आहेत आणि काही आपल्या बाहेरून आलेले देखील काही पालकवर्ग या ठिकाणी आपल्या पाल्याला शाळेत सोडण्यासाठी येतात, परंतु अशी दयनीय अवस्था या प्रभागातली. खरं तर राज्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर महानगरपालिकेने सुद्धा या ठिकाणी जे आहे ते लक्ष देण्याची गरज आहे, कारण हा जो आहे तो नाला बंदिस्त करण्याची गरज आहे. परंतु या ठिकाणी जो जे पाणी आहे, वर्षानुवर्ष जे पावसाळ्याचं जे पाणी आहे त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं असतं, परंतु या ठिकाणी जे गटार जे जोडले गेले आहेत त्याच्यामुळं सध्या ह्या शाळेतले जे मुलं आहेत या ठिकाणी सध्या जो घाण वास आहे त्यांना सहन करावा लागतोय. विशाल भाऊ, कसं पाहता याकडे?
प्रशासनाने जे काम केलं आहे त्या नाल्याचं, त्याच्यावर पूर्ण वरील भागामधील जे परिसर आहे, जाधववाडीतील भाग आहे, त्यावर संपूर्ण पाणी खाली येतं आणि ह्या जो नाला ओपन ठेवला त्याच्यामुळे या मुलांना डेंग्यू वगैरे होण्याची खूप चान्सेस आहे आणि बरेचपैकी अशा लोकांना मुलांना झालेलं आहे. आणि याच्या वासामुळे कमीत कमी 100 फूट जाणाऱ्या व्यक्तीलासुद्धा या नाल्याची दुर्गंधी येते.
काय वाटतं, प्रभागातला विकास झालाय का?
आता याची परिस्थिती तुमची आता हे चित्रकूट करून चित्र करूनच तुम्हाला दिसेल आता तुम्हाला ते सांगण्याची काही वेगळी गरज नाही आहे.
म्हणजे विकास झालाच नाही, विकास झालाच नाही.
विकास हा फक्त दाखवाय पोस्टरवरती आहे फक्त.
दाखवायला विकास आहे.
आणि प्रत्यक्ष
जसे जसे इलेक्शन जवळ येतील तसा तसा विकास कसा झालाय ते बाहेर पडेल का मग?
नक्कीच आपण येणाऱ्या जसं इलेक्शन येईन ते असे सगळे कसं काय झालंय आणि कसा दुर्गंधीमुक्त परिसर निर्माण झाला आहे, जे काय 12, 13, 14 वर्षात असेल संपूर्ण लेखाजोखा आपण येणार आहे काय मांडू.
खरं तर ह्या सगळ्या रोखठोक प्रतिक्रिया होत्या. आम्ही या ठिकाणी आलो आहे, जी शाळा आहे या ठिकाणी साई जीवन प्राथमिक विद्यालय, इथल्या नागरिकांच्या ज्या रोखठोक प्रतिक्रिया घेतल्यात, मुलांना अक्षरशः या ठिकाणी श्वसनाला देखील या ठिकाणी त्रास होतोय. त्यामुळे हा देखील जो नाला आहे तो बंदिस्त होणं गरजेचं आहे. आणि वर्षानुवर्ष जे इथं शिक्षक शिकवत आहेत त्यांनासुद्धा मास्क घालून मुलांना जे आहे ती शिकवण्याची वेळ आलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.